अगं होतंय काय तुला?
कोण आपण?
अगं असा विचार.
ओ, थांबा. एवढे कशाला जवळ येता?
अगे मी कोण?
दुरूनच बोला.
रक्तवर्ण म्हणतात मला. रक्तवर्ण.
भयानकच आहात.
ए घाबरू नकोस, तुला काही करणार नाही. घाबरायचं नाही, मी असताना घाबरायचं नाही, खरं सांगतोय.
नक्की खरं सांगता? पाणी भरण्यासाठी मदत कराल?
नक्की करे. पण मला सांग कोण तू?
काय? ओ सांगते ना, सांगते, पण पण एवढं जवळ नका येऊ.
हा
तुमचे हे रक्तवर्णीय डोळे पाहिले ना की
ठीक आहे. आ, घाबरायचं नाही.
नाही नाही.
नाव नाव विचारतोय तुझं.
नाव माझं मंजुळा.
मंजुळा. सुंदर, अति सुंदर. ए मंजुळे, तुला पाहता क्षणी माझ्या मनाच्या ठिकाणी प्रेम भावना निर्माण झाली आणि असं वाटू लागलं काही क्षणापुरतं का होईना माझ्या मनातील काम भावना तुझ्या करवी पूर्ण करून घ्यावी.
काय? ओ ओ, थांबा थांबा थांबा, आपला काहीतरी गैरसमज होतोय.
मुळीच नाही.
मी असली तसली स्त्री नाही, मी एक कलाकार आहे.
ए
तेव्हा आपल्या मनातली इच्छा पूर्ण करणारी मी नाही. आपण चला, मला जायला.
अगं तू कुणी असू दे, पण यावेळी माझी इच्छा मला तुझ्या करवीच पूर्ण करून घ्यायचे, तेव्हा माझ्या म्हणण्याला होकार दे.
ओ थांबा, ए खबरदार, तुझ्या म्हणण्याला होकार देण्यासाठी मी काही तुझी बांधील नाही.
हा काय?
एकच तुला सांगते, आतापर्यंत प्राणाच्या अभिलाषेनं, माझ्या इब्रतीच्या इच्छेनं तुला पाहिल्यानंतर माझ्या देहाचा थरकाप झाला खरा, पण तू जर वासनेनं मदांध झाला असशील ना तर तुझं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी क्षणभर सुद्धा वेळ लागणार नाही मला.
ए मंजुळे, माझ्या स्वभावाची तुला कल्पना नसेल. ज्या अर्थी माझी नजर जिथं गेली ती गोष्ट माझी होते आणि ती आत्मसात मी करणार आहे.
मग माझ्या इब्रतीवर जर तुझे हे डोळे फिरले असतील ना तर हे तुझे डोळे फोडल्याशिवाय राहणार नाही.
ओ का मंजुळे, मग या
सांगते तुला, माझा नाव तुला इथून पुढे.
तुझ्या सौंदर्याचा.
सेम
तुझ्या काही डुप्लिकेट नाही रे, सेम तुझं पाहिजे.